असं छान असं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस आहे ना रात्रभर पडत होता. आज कोणता पेपर आहे?
इंग्लिश, उद्या हिंदी, परवा मराठी.
ओके, तर आज आहे ना सईला मी तिच्या बसपर्यंत म्हणजे व्हॅनपर्यंत सोडवायला चालली आहे. त्याचं कारण काय आहे सई, आमच्या गल्लीमध्ये एक कुत्रा आलेलं आहे पिसाळलेलं, तर त्याच्यामुळे सई घाबरत होती. राणू हात धरा असा.
हो.
आणि राणू पण आलेला आहे, इकडे ये राणू. आणि ही बघा एंजू, एंजू कशासाठी आली इकडं? राणूला मज्जा वाटते ना? राणूने आज उठलं की आंघोळ केली बरं का. इकडं बघ राणू.
कुठे आली आहे मम्मा ती?
नाही, ओके, सई दिदीची आहे राणू. बॅग काढून द्यायची का? हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. अगदी आता पुढच्या आठवड्यामध्येच गणपती येणार आहेत आणि त्याच्यानंतर लगेच गौराया. आणि हे दोन सण म्हणजे ना आपल्यासाठी खूप मोठे असतात बरं का, कारण की किती सगळी तयारी असतात. आता पाहुणे एका दिवसासाठी जेव्हा यायचे असतात त्यावेळेस आपण किती तयारी करतो, आणि हे पाहुणे तर काय हो दहा दहा दिवस राहणार आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला खूपच जास्त सगळी तयारी वगैरे करायची असते. तर त्यातलाच आज एक भाग तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तो म्हणजे आमच्या ज्या गौराया आहेत ना त्या गौराया आम्ही आज खाली उतरवणार आहोत. त्याचं कारण की त्या गौरायांचे जे मुखवटे आहेत किंवा जे हाताचा साचा किंवा इथपर्यंतची जी बॉडी आहे ना ती कलर करायची आहे. बऱ्याच वर्षांपूर्वीपासून आम्ही तेच वापरत आहोत आणि थोडंसं त्याचा कलर पण गेलाय. तर म्हटलं चला, त्या मुखवट्यांचा जो शेप आहे ना चेहऱ्याचा तो खूप छान आहे, आखीव रेखीव आहे, तर त्याच्यामुळे आम्ही नवीन मुखवटे घेण्याच्या भानगडीत पडत नाहीयेत, आम्हाला तेच आवडत आहेत. तर चला आता आजचा हा ब्लॉग छान असा असणार आहे, खूप सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर होणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करूयात. तर हे आहे आमचं देवघर, सगळ्यांनाच माहिती आहे आणि अर्थातच देवघरामध्येच या सगळ्या वस्तू ठेवल्या जातात. तर त्याच्यामुळे अशा पोटमाळ्यावरती आम्ही बॉक्स पॅक करून वगैरे ठेवलेले सगळं जे काही गौरायांचं आहे ते. आणि गौरायांबरोबरच इतर पण साहित्य आहे बरं का तिथं देवपूजेशी रिलेटेड काय आहे त्यात. तर हा एक हाताचा जोड आहे आणि पण आम्ही वापरतो ते असे हात आहेत ते वापरतो. आणि आता ह्याच्यामध्ये ना होय हे एक मुखवट आहे, हे माझ्या मम्मीने दिले ते मला.
आवश्यकता आहे का मुखवट्यांना हे करायचे, कलर करायचे नाही
आहे का नाही? इथं असं हे झालं, ते कलर केल्यावर उलट जास्तच हे होईल ना, मग ह्याचं नाकाला हे काळं झालं.
ते दागिन्याच
हे कानातले आहेत ना माझ्या एका सेटवरचे, ते सेट तुम्हाला दाखवू शकते मी. तर ह्यांनी ते कानातल्याचं ते मागचं घालतो ना आपण कानात, ती जी एक हे असते ती तोडून असे चिटकवलेले. आणि हे जे मुखवटे आहेत ना हे पहिले आईंचे आहेत. कोणाचा हात?
कशाचा हात?
मुकुक्यात नाही, मुखवटा.
मुखवट्यांचा.
मग खोट्यांचा हात आहे का? ह्यांचा आहे का?
गौराई कोण आहे?
हा गौराई.
गौराई.
तू म्हणतो ना लक्ष्म्या, ओके ह्या लक्ष्म्या आहेत. तू म्हणतो ना लक्ष्म्या कधी यायच्या मम्मा.
लक्ष्मी. मग ह्याच्यात सगळ्या लक्ष्मी आहेत का? आणखी ह्यांचा पाय पण आहे.
हम्म. ते पाय असतो त्यांचा. हा फोटो सापडलेला आहे.
रानू सरकार.
कोण आहे रानू ह्याच्यात?
कोणा कोणाचा फोटो ओळख बरं.
हे कोण आहेत सांग बरं, माहिती आहेत का तुला कोण आहेत?
मला नाही माहित.
हे बघ, हे आहेत ना, हे नानांचे पप्पा आहेत. कोण आहेत?
तिथे जाऊन बघ जवळ.
नानांचे पप्पा,
हा थांब, बसू नको खाली. हे नानांचे पप्पा आहेत आणि ह्या कळाशीची आजी.
आई, कलाशीची आजी.
आणि हो हे कोण आहे?
मला नाही माहित.
हे डॅडी आहेत.
डॅडी.
हे काका, <laughs> हे हे आणि हे भाऊजी. लहानपणीचा एकुलता एक फोटो.
मम्मा हे खोलतं का नाही?
कसं खोलेल हे? छान आहे का फोटो?
माग हे काय?
घर आहे त्यांचं जुनं,
<laughs> जुना घर आता नवीन झालं का?
आता नवीन आहे घर. छान आहे का त्यांचं घर? बघ की कसले खाली बसायला फुलंच आहेत खाली.
तर हे तर आज जातात का नाही?
जातात की आत. आता न्यायच्या कशा
हम्म, आता फक्त अं, मुखवटे तर कॅन्सल झाले, मुखवटे आहेत व्यवस्थित.
ह्या बॅगेत नेऊयात.
हां.
आणि मुखवटे मुखवटे नवीन असल्यामुळे चांगले. हा ठेव तिथं, आहे ना, दाखव आता. आणि हात जे आहेत ना, हाताचे असे ते थोडेसे पोपडे वगैरे म्हणतो ना, तसं निघालेले, तर हात न्यायचे. मग ह्या ह्याच्यात नेऊ आहे व्यवस्थित.
हम्म. बत पाहिजेच.
पाहिजेच का मागं लागतात बळच.
मागं लागतं राणा.
तर आहे ना, आमचा प्लॅन अजिबात नव्हता की रानूला सोबत घेऊन जायचं. इकडे बघ रानू, खरं तर रानूचा दुपारचा झोपायची वेळ झाली माहिती का, आई झोपवत होत्या त्याला, पण बिचारा काही झोपला नाही. हो ना? आगाव कोण आहे?
आता आम्ही इंजेक्शन देणार आहे त्याला.
आता रानूला इंजेक्शन द्यायला चालवलं, तो वेड्यासारखा करतो म्हणून.
होय, बॅड बॉय का?
ट्रॅक्टर टेकलं, कसलं ट्रॅक्टर नाही.
कसलं रे?
गेला माग.
किती पाय आहेत त्याला?
आता बाहेरचं वातावरण कसं झालंय बघा. कंटिन्यू दोन ते तीन दिवस झालं पाऊस आहे आमच्या इथे.
चला आहेत बाहेर. टायमिंग वर आलो का आम्ही?
हा.
ते ड्रायव्हर अंकलला सांगायचं.
चल चला,
जा तू पुढं, मी मागणं येते.
Bye bye Riyanshi, bye.
Bye. Sai मागे थांबा दोन मिनिटं, ते गौरायांच्या हातात थांब. खोलाव
कुठे ह्याच्यात?
हो ह्याच्यात.
या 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 या. आत्ताच माल लावला सगळा, भरपूर माल आणला. चार चार
हा म्हणून म्हणलं माल त्यांचा.
अय्यो बाबा, हे कितीच आहे?
हजार हं? एक रुपया, ओनली रुपीज.
एवढं मोठं एक रुपयाचं,
हा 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 ना, आता चार हजाराचा माल आणला.
मग दुकानदार लयच माल भरला
काय सांग, तीन हजाराचा नाना झाला तर
हो का?
एक हजाराचा.
सातशे रुपयाचा.
होय.
हं.
मम्मी कुठे गेली का? मम्मीचा आराम चालला
वा, पतंग तसेच ठेवलं.
मम्मी काहीतरी वाचते आता, म्हणलं झोपा होती आवाज देऊन,
तर आम्ही
थांबा थांबा,
तेवढ्यात तू आले.
आलो.
ही तुझी पावती.
हा हा ते थांबा एक मिनिट घेते. ठेवा माझ्या हातात पिशवी आहे. रानू
मगाच येऊन गेला की राणा. हा हो, अलग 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 आले, लाईट सारखी जाते ती.
रानाच्या लय हेलपाटे होते. चला काढा आपली आपली टुटूर काढा.
आपल्याला काय आहे,
जाओ जाओ जाओ
ए सई इकडं बघितलं का?
तुम्ही मस्त सगळा माल एकदम खतम.
मम्मीने बांधलं की.
गाडीच्या आत पाणी जाईल म्हणून का?
हा,
नाही काय बांधायची नाही आवश्यकता.
एवढा चांगला कागद कुठनं भेटला तिला?
मम्मीला सांगा, तिला म्हणतोय तर ती उगाच.
नाही काय
मग
मम्मीने बांधलंय ते.
आवश्यकता.
काय जावयाच्या गाडीची काळजी तिला. पप्पा पप्पांच्याच गाडीला जपू जपू बेजार.
नाही बाबा, नाही नाही, मी सुद्धा कागद टाकणार होतो, पण परत म्हणलं काय ह्याला कागद कागद टाकायची काही गरज नाही, ते मम्मीचं काम आहे ते.
हा हा.
म्हणजे जे तुला काय पाहिजे ती नको, आपण परत देऊन टाकू.
खूप भारी आहे.
यात सगळा भोगाच आहे. हं?
काय झालं, मुखवटे नाहीत आणले, हातच आणले. मुखवट्यांचं जरा वाटलं व्यवस्थित, मग म्हटलं बघू आता पुढच्या वर्षी. आणि मग हे हात आणले.
गणपती तिकडेच आहेत ना?
गणपती मग इथं मागं काय का ते ऍक्सेसरीज?
हा.
हा, ड्रेपरी.
हा हा हे बघा बरं, हे काय झालं, हे असं झालंय ना.
हा हा.
थोडं घासलं.
आणि ह्याचं पण म्हणजे असं सगळंच गेले हातांना पण पुढं काय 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 केले पोरांनी.
करताय.
हात ह्यांच्याच दुकानात टाकले कलरिंगला.
हम्म.
आता ह्यांचं तो गणपतीचा आहे, तर तिथं जाऊयात गणपती बघायला. ह्याचे कलर चेंज करून मिळत असतील ना खालचे चॉईस नुसार.
ते तुम्हाला म्हणजे
त्यांनी अं, ती पुण्यात अशी
हो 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 हा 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 हा.
हां, गेल्या वेळेसचे का हे?
नाही नाही, ती कस्टमरने असा फोटो दिलता, म्हणजे अशी रिक्वायरमेंट होती, मग आपण ह्याला ती अशी बनवली.
हां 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 तसं. हं.
हो हो हो.
छान दिसतंय.
हम्म. छान आहे. त्या दिवशी राधाने असंच खाया पाहिला होता फोटो, स्टेटसला ठेवत नाही का ते, कुठनं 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 काढते स्टेटसला ठेवायला फोटो.
हम्म. <laughs>
आणि ती म्हणली ताई आपण ह्या वर्षी असाच घेऊया. छान आहे ना? नाही का नाही?
हम्म, गणपती सिलेक्ट करून हे करता येईल असं मग.
हा.
हे बघा डोळे, हो का वहिनी, डोळे बघा,
हम्म. हो.
हे जे घार आहेत.
गणपती बाप्पा.
खरं का?
हम्म, बघा ह्याला आपल्याला पण ते वरच्या ऍक्सेसरीज वगैरे करायच्या ना, ते ते काय असतं ना ते पंचा टाईप तसं.
हा हा पगडी वगैरे पंचा, ठीक आहे, त्या पद्धतीने पगडी वगैरे करून देतो.
हा पगडी.
हम्म, तसं हां.
पगडी आणि पंच धोतरची काही गरज नाही, धोतर ऑलरेडी चांगलं आहे त्याचं.
म्हणजे कलर ते हा धोतर आणि मग त्या धोतरच्या मॅचिंग मग ते करतील ना त्यांचं कसं कॉन्ट्रास्ट किंवा मॅचिंग कसं असेल तसं.
हा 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 ते कॉन्ट्रास्ट वगैरे घेऊन, म्हणजे असं आपण कम्पॅरिझन, म्हणजे असं नाही की शंभर रुपयापासून आपण विक्री ठेवली गणपतीची.
हो आहे, पाहिलं ना तिथं.
लहान गणपती घेत नाही, शंभर रुपयापासून स्टार्ट.
तुला येत नाही. सगळी रानाला आणल्यावर वेडच झाले असे गणपती बघून.
गणपती बाप्पा सगळेच घेऊन जायचं.
म्हणजे सर्व सर्वसामान्याला परवडेल अशी मूर्ती, शंभर रुपये, दोनशे रुपये,
हम्म.
होय.
छोटी मूर्ती.
हम्म.
हम्म.
हा कलरिंगला टाकलेला आहे. इथेच करमाळ्यामध्ये ना हिंदवी लेडीज कॉर्नर म्हणून आहे वायकरांचं, तर तिथं.
हम्म.
आणि गणपतीचं पण सिलेक्शन त्यांच्याच दुकानात केलं.
सगळं डेकोरेशन करते ते असं.
आणि गणपतीला आपण जे एक्स्ट्रा आता ॲक्सेसरीज म्हणू शकतो किंवा दागिने किंवा फेटा वगैरे जे काही आहे ना ते पण त्या ताईंना करायला सांगितलेलं आहे.
हम्म.
कशा पद्धतीचं हे तर मी मगाशी पाहिलं, त्यांनी मला दाखवलं सुद्धा. आणि गणपती आल्यानंतर तुम्ही परत बघताल डिटेल.
चमकतंय का?
हा दाखवा बरं.
नाही का?
थोडीशी डिझाईन वेगळी पण कलर
कलर सेम जातो.
तुझ घ्या ना मॅडम.
कुठला?
तो दोन्ही त्याचा पंधराशे.
ह्याची काय रेंज आहे?
दोन आहेत का त्या पण?
हा.
लय भारी दिसतोय, लांब छान दिसतोय. जवळ वाटतंय तुम्हाला, तुम्ही बघा ना आयुष्यात. बघ किती मस्त दिसतोय. टिकली ह्याची पण छान आहे.
हम्म. हम्म. साडे
नाही
होय.
पाणीपुरी खाऊ आपण.
पाणीपुरी खायची? बरं चालतंय.
आणि पोरांना घेऊन परत जाऊ दुसरीकडे. आता मला बाहेर आल्या आल्या की पाणीपुरी दिसली, म्हटलं मस्त असं वातावरण.
हम्म. आणि फक्त साड्या बघायच्या होत्या, चौतीसशे रुपयाच घेतल्या. <laughs> म्हणजे बघायला जायचं म्हणून काय विश्वास नाही बरं खरं.
त्याबद्दल नवऱ्याला मी पाणीपुरी चारते साड्या घेतल्या म्हणून.
<laughs> लहानपण आठवलं का?
कसे गप्पा आणतात मैत्रिणी मैत्रिणी.
तुम्ही पण तसंच करा जरा.
आम्ही देवीला जायचो आणि देवीला जाताना तेव्हा पाणीपुरी दहा रुपयाला होती ना, मग दहा रुपये न्यायचो, नाही तर पाणीपुरी खाऊन यायचो.
हां,
देवीला जायचंच पाणीपुरी खाण्यासाठी.
फक्त देवीचं नाव का?
हा, नाव देवीचं
तुम्ही मैत्रिणीत का बहिणीत? होय, मैत्रिणीत का बहिणीत? होय.
म्हणून अशा.
हां.
टाकले.
छान आहे का? तुला घ्यायची? हे पडशील माग बाबू. सईचा संपला ना वाटा.
लहान माझं एक गुट प्यायला का नाही? तू बघ, तुला पण त्याला मी त्याच्यातलं पण दिला.
राणू, आवडलं का तुला बाबू?